भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून तरुणांनी केले काळविटाची सुटका. दिनांक तेरा जून रोजी माढा तालुक्यातील मोजे बावी येथे सकाळी साडेसातच्या सुमारास मुकेश मोरे यांच्या शेताजवळ एका काळविटाला भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून तरुणांनी सोडवून त्याला उपचारासाठी मोडनिंब येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केले आहे. सविस्तर वृत्तांत असा की बावी येथे मुकेश मोरे यांच्या शेताजवळ सकाळी साडेसातच्या दरम्यान एक काळवीट पाण्याच्या शोधात आले असता भटक्या कुत्र्यांनी त्या काळविटास घेराव घालून त्याचे लचके तोडायला सुरुवात केली असता तिथे जवळच उपस्थित असणारे मुकेश मोरे, अजय पाटील, युवराज पाटील या तरुणांनी ही घटना पाहून लगेचच त्या ठिकाणी त्वरित धाव घेतली व भटक्या कुत्र्यांना तेथून पळवून लावत त्या काळविटाची सुटका केली व जखमी अवस्थेतील काळविटास लगेचच मोडनिंब येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. मोडनिंब येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील डॉक्टर कैलास कचवे यांनी त्या काळविटावरती प्राथमिक उपचार करून त्यास पुढील उपचारासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडे स्वाधीन केले. यावेळी मुकेश मोरे, अजय पाटील, युवराज पाटील, माऊली पवार, आकाश पाटील हे उपस्थित होते. तरुणांनी काळविटास जीवनदान दिल्यामुळे व त्याची भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून त्यास पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केल्याने त्या काळविटाचे प्राण वाचले आहेत. त्यामुळेच या तरुणांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.